लोकसभा निवडणुकीचा जळगाव जिल्ह्यातील पारोडा, अमळनेर, एरंडोल, भडगाव, चाळीसगाव या ठिकाणी सरासरी 60% मतदान झालंय. तसेच ग्रामीण भागातील पारोडा तालुक्यातील दगडी सबगाव या ठिकाणी 70% मतदान झालंय. दिनांक 13 रोजी क्राईम वार्ताचे संपादक साहेबराव बाबर, भटक्या विमुक्त जाती जमाती महिला अध्यक्ष रंजनाताई बाबर, तसेच आज पहिल्यांदा मतदान देण्यासाठी बाबर परिवार दगडी स्वभावाने गेले असताना स्थानिक अधिकाऱ्यांनी कडकड बंदोबस्त ठेवला होता. पारोडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली कापसे साहेब, मोरेसर व अन्य होमगार्ड यांनी बंदोबस्त चोख ठेवल्याने मतदान शांततेत पार पडलं. तसेच पारोडा येथील NS हायस्कूलमध्ये देखील मोठ्या प्रमाणात मतदान झालं. बूथवरील युवकांनी आज संपूर्ण दिवस या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाग घेऊन तालुक्यातील सरासरी मतदानाची संख्या 60% ते 70% पर्यंत पोहोचवली. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाचे करण पवार यांनी देखील सकाळी मतदान केले. तसेच भाजपाचे उमेदवार स्मिता वाघ यांचे भवितव्य आज मतदानपेढीत मशीन बंद आहे, कोण बाजी मारणार याकडे तर्कवितर्क लावला जात आहे. तसेच रावेर मतदारसंघातील रक्षाताई खडसे व श्रीराम पाटील यांच्यामधील देखील भवितव्य आज आता दिनांक 4 रोजी निकालाची वाट पाहिली जात आहे.